या माध्यमातून आपल्या माध्यमातून आम्हाला मिळावी. इथं असलेली संख्या कमी आहे का जास्त आहे यापेक्षा इथं असलेला उद्देश आपण समजून घ्यावा आणि ही जी मुवमेंट आहे ह्या मुवमेंटला योग्य प्रकारची दिशा या निमित्तानं द्यावी एवढीच आपल्या समोर विनंती करतो. मराठा समाजामधला संभ्रम हा दूर करावा आणि आपली दिशा प्रामाणिकपणे कशा पद्धतीने असली पाहिजे याचा प्रयत्न करावा. कारण या निमित्तानं या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक अनेक दलाल या मराठा समाजामध्ये तयार झाले, असंख्य जणांनी पैसे लुबाडले. बार्शी तालुक्यासारख्या ठिकाणी सुद्धा जे प्रामाणिक काम करणारा घटक पूर्णपणे बाजूला पडलाय आणि जे फक्त मनोजदादांच्या नावाखाली चुकीच्या पद्धतीने प्रचार प्रसार करून ज्यांना पूर्णपणे राजकारण करायचंय, ज्यांना ह्याच्यातून स्वतःचं घर भागवायचंय, अशी जर लोक यामध्ये काम करत असतील तर मराठा मराठा समाजाची निश्चितच हानी होणार आहे. आणि शेवटचा एक प्रश्न सांगतो की मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय संपला म्हणजे सगळे विषय संपले नाही. त्याच्यामुळं या मुवमेंटच्या माध्यमातून मराठा अण्णांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला कायमस्वरूपीची एक एकजूट मिळाली पाहिजे आणि प्रामाणिकपणे काम करणारा मराठा समाज बांधव गेल्या सहा महिन्यापासून माझ्या व्यतिरिक्त या मराठा समाजामध्ये सहा ते आठ कार्यकर्ते स्वतःचं घरदार बाजूला ठेवून त्यांच्या परिवारामध्ये वाद झाले, निर्माण झाले, त्यांच्या आर्थिक बाजू कमकुजोरा झाल्या, तरी सुद्धा प्रामाणिकपणे गेल्या आठ महिन्यापासून तन मन धन लावून एक प्रामाणिक नेता या मराठा समाजाला मिळालाय मनोज दादा सारखा, आणि त्यांच्याच प्रमाणे आपलं काम असलं पाहिजे यासाठी प्रामाणिक काम करणारी जर माझ्या युवकांची फळी बार्शी तालुक्यात तयार होत असेल आणि त्या फळीला जर कुठं ही भांडवल दलालदार जर कुठं तरी डॅमेज करत असतील तर मराठा समाजाची दिशा निश्चितच चुकीची आहे. त्याच्यामुळे मी आपल्याला या निमित्तानं एवढंच विनंती करतो की मराठा समाजाची योग्य दिशा कुठली असली पाहिजे, कायद्याच्या चौकटीमध्ये आपण कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. निश्चितच आम्ही रस्त्यावरची लढाई मोठ्या ताकदीने लढू, पण योग्य दिशेने कसं लढलं पाहिजे एवढं मार्गदर्शन करावं. या मीटिंगच्या निमित्तानं मी जर काही चुकीचं बोललो असेल तर सर्व समाज बांधवांची दिलगिरी व्यक्त करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज या ठिकाणी सोलापूर समन्वयक माऊली पवार साहेब व त्यांची टीम आपल्याला सात तारखेचा जो मनोज जरांगे पाटलांचा दौरा आहे त्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहे. आपण त्यांचं प्रथमतः स्वागत तर केलेलंच आहे. या ठिकाणी आपण आरक्षणाची जी काय चळवळ आहे, जी काय मागणी आहे आणि जो काय आता आंदोलनाचा चाललेला भाग आहे तो बघत आला तर निश्चितच आपण आरक्षण मिळवण्याच्या नव्याण्णव टक्के जिंकलेला एक टक्का फक्त राहिलेला आहे आणि ते मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे झालेला आहे हे कोणीही नाकारू शकत नाही. भले या पूर्वीपासून असंख्य लोकांनी ही चळवळ पुढे केलेली आहे आणि त्यांच्यामुळेच हा चळवळीचा लढा पुढे आलेला आहे. या माध्यमातून आपल्याला मी एवढं सांगू इच्छितो, मी या आरक्षणाच्या खोलात जाऊ जाऊन जास्त वेळ घेऊ शकत नाही. मी माऊली दादा आणि आमचे वकील बंधू लाळे साहेब यांना एवढं सांगू इच्छितो की जरांगे पाटलांची मुवमेंट चालू होण्याच्या अगोदरपासून आणि मला वाटतं कोपर्डीची घटना चालू घडायच्या अगोदरपासून लाळे साहेबांनी एक आरक्षण परिषद ठेवली होती मोहोळला. त्या मोहोळला सुद्धा आम्ही बार्शीमधनं तीन क्लोजर भरून घेऊन आलो होतो. सांगायचा उद्देश एवढाच आहे, कुठलेही तुम्ही आम्हाला फक्त सांगा की आपल्याला असं असं करायचंय, तिथं बार्शी हा मोठ्या संख्येनं उपलब्ध राहणार, एवढं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आपल्यासाठी आनंदाची बाब आहे की एकनाथजी शिंदे साहेब आपल्यासाठी पॉझिटिव्ह आहेत आणि प्रामाणिक नेता आपल्याला मिळालेला, त्यांच्या नेतृत्वात आपण ही कुठलीही लढाई लढू आणि जिंकू, एवढं बोलतो थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा समाज बार्शी शहर आणि तालुक्याच्या वतीनं तसेच सोलापूर जिल्ह्यातील जे काही समन्वयक आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत त्या मीटिंगच्या अनुषंगानं आपण आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. सर्वप्रथम मी आलेल्या सर्वच मान्यवरांना सांगू इच्छितो की ही मीटिंग आयोजित करण्याच्या अगोदरच बार्शी शहरामध्ये आम्ही याच ठिकाणी सर्व सकल मराठा समाज बांधवांची मीटिंग आम्ही या ठिकाणी घेतली होती आणि आपली मीटिंग चे जो मुद्दा आहे तोच मुद्दा आम्ही करून आम्ही खरं तर कालपासूनच बार्शी तालुक्याचा संपूर्ण दौरा आम्ही कालपासूनच आखला होता, परंतु आपल्या मीटिंगच्या नंतर तो दौरा व्हावा असं सर्वच सकल मराठा समाज बांधवांची इच्छा असल्यामुळं आम्ही जो कालपासून जो दौरा आम्ही बार्शी तालुक्याचा चालू करणार होतो तो दौरा आम्ही उद्या संध्याकाळपासून रोज एक किंवा दोन गाव असं आम्ही चालू करतोय. त्यात विजयदादांनी सांगितल्याप्रमाणे बार्शी तालुक्यातील जे पंचायत समिती गण आहेत असे टोटल बारा पंचायत समिती गण आहेत, त्या पंचायत समिती गणातील महत्वाचे जे गाव आहेत त्या महत्वातील गावातील व्यक्तींशी आम्ही संपर्क देखील साधलेला आहे आणि तेथून जवळपास आत्ताच आम्हाला जे माझ्याकडे जी माहिती आलेली आहे, जी फोनवरून आम्ही संपर्क साधत आहोत, अशा आतापर्यंत ज्या गावात आम्ही संपर्क केला त्या प्रत्येक गावातील दोन तीन दोन तीन क्रुझर आत्ताच तयार आहेत अशी त्यांनी आम्हाला माहिती दिलेली आहे. त्यामुळं माऊली दादा आपण ज्यावेळेस धाराशिव या ठिकाणी आपण मनोज दादांसोबत होतो त्यावेळेसच मी मनोज दादांना तिथं शब्द दिला होता की सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी तालुका हा नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे आणि तिथं मनोज दादांना जो शब्द मी दिला होता की बार्शी तालुक्यातून सर्वात जास्त मराठा बांधव सोलापूरच्या शांतता रॅलीसाठी येतील, तोच शब्द मी इथं कायम ठेवतो आणि तुमच्या सर्वांना शब्द देतो की ज्या पद्धतीनं इथून मागच्या आंदोलनात बार्शी शहर आणि तालुक्याची जी भूमिका राहिलेली आहे, बार्शी शहर आणि तालुक्याने जे तुम्हाला पाठबळ दिलेलं आहे या देखील शांतता रॅलीमध्ये सर्वात जास्त संख्येनं बार्शी तालुका तिथं सोलापूरमध्ये असेल अशी मी ग्वाही आपल्याला देतो. तसेच सगळ्यात महत्वाची एक बाब म्हणजे बार्शी शहर आणि तालुक्याच्या माध्यमातून जे आम्ही सध्या काम करतोय, मोडी लिपीतील जे आमच्या इथं जे काम झाले ते आतापर्यंत तेरा हजार मोडी लिपीतील कुणबी नोंदी आपल्या या ठिकाणी बार्शी शहर आणि तालुक्यातील एकशे छत्तीस गावांमध्ये सापडलेत. त्यातले नऊ हजार दोनशे बांधवांनी आतापर्यंत, हे सात जुलैची माहिती मी तुम्हाला सांगतोय, आज अठ्ठावीस जुलै, आतापर्यंत तो आकडा वाढलेला आहे शंभर टक्के. नऊ सात जुलै रोजी आपल्याकडे अधिकृत माहिती अशी होती की नऊ हजार दोनशे लोकांना आतापर्यंत आपण कुणबी जातीचे दाखले आतापर्यंत वितरित केलेले आहेत. फक्त माऊली दादा माझी तुम्हाला एकच सर्व सकल मराठा समाजा बांधवांच्या वतीने एकच विनंती आहे की समाज कल्याण विभागातील जे कवले साहेब आहेत, मी काल आम्ही प्रांत साहेबांशी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस आम्ही तिथून माहिती भेटली, समाज कल्याण विभागामध्ये जे कवले साहेब आहेत त्यांच्याकडे हे कास्ट व्हॅलिडिटीचा विषय जातो आणि तिथून हे कास्ट व्हॅलिडिटीचे सगळे दाखले सुटतात.
आम्ही बार्शीचे आमदार यांना देखील भेटून ती तशी चर्चा करणार आहेत. परंतु आज तुम्ही आला, तुमच्याकडे देखील आमची तीच विनंती आहे की जे समाज कल्याण, कारण आम्ही इथून येऊन त्यांच्याशी चर्चा करण्यापेक्षा जर तुम्ही सर्व बांधवांनी तिथून जर चर्चा केली तर संपूर्ण आपल्या जिल्ह्याचा विषय हा मिटून जाऊ शकतो. तर समाज कल्याण विभागातील कवले साहेबांना विनंती करून, कारण माझ्या अशी ऐक्यू माहिती आहे, मी असं त्यांच्यावरती आरोप करत नाही, पण जे ऐक्यू माहिती आहे की कवले साहेब हे कास्ट व्हॅलिडिटीचे दाखले देण्यासाठी का टाळाटाळ करत आहेत किंवा मुद्दाम काही ना काहीतरी क्युरी काढत आहेत, अशी माझी ऐक्यू माहिती आहे. मी त्यांच्यावर आरोप करत नाही, परंतु असे जर अधिकारी जर प्रशासनात असतील तर मराठा समाज आत्ताच आपण आरक्षणासाठी वन वन फिरतोय आणि जर असे जर बांधव असे जर बांधवांना जर आपल्या अडचणी येत गेल्या कास्ट व्हॅलिडिटीसाठी, कारण कास्टचे दाखले काढण्यासाठी इथं एक एक दाखला काढण्यासाठी पाच पाच हजार रुपयाची मागणी केली जात होती. आम्ही ते तहसीलदारांना ज्यावेळेस निदर्शनास आणून दिलं त्यावेळेस ते देखील प्रमाण कुठेतरी कमी झालं, बंद झालेलं नाही पण कमी झालं. पण असे जर कास्ट व्हॅलिडिटीसाठी जर अडचणी येत गेल्या तर असं भेटलेलं आरक्षणच नको बाबा, अशी आपल्या लोकांची मानसिकता होऊ नये. त्यासाठी आपण सर्व वरिष्ठ मान्यवरांनी हा विषय तात्काळ मार्गी लावावा असे मी आपल्याला विनंती करतो. आणि बार्शी शहर आणि तालुक्याच्या वतीनं जास्तीत जास्त मराठा बांधव हे येणाऱ्या शांतता रॅलीला उपस्थित राहतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
पण पहिल्यांदा आत्ता शुभमनं जो विषय मांडला, विजयनं जो मांडला, तो लगेचच कंटिन्यू करतो. मोडीतले पुरावे आहेत म्हणजे मोडी लिपी तर स्वातंत्र्याच्या आधीपासूनच होती, हे तर मान्य आहे. म्हणजे स्वातंत्र्य मिळून आता पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर वर्ष झाली, तुम्ही त्या नोंदी आमच्या लपवून ठेवल्या, आता सापडल्या त्यावेळेस नऊ हजार दोनशे दाखले दिले आणि पुन्हा तुम्ही काय करताय, आमच्या कास्ट व्हॅलिडिटीसाठी अडचण आणताय. माऊली दादा, कास्ट व्हॅलिडिटीसाठी अडचण आणताय. शुभमनं आता नाव घेतलं, पण मी नाव घेता नाव न घेता सांगतो, कारण ती एक माणूस असेल त्यासोबत अजून दोन कमिटी मेंबर असतात, तीन लोकांची कमिटी आहे, तीन लोकांची कमिटी समाज कल्याणचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफाय करते. त्या समाज कल्याणच्या ऑफिसला या बार्शीच्या धगधगत्या भूमीमधून मी आज जाहीर इशारा देतो, सत्याहत्तर वर्षांनी आमचे पुरावे सापडलेत, आम्ही दाखले काढलेत आणि त्याला जर तुम्ही हरामखोरी करून जर आमची व्हॅलिडिटी देणार नसाल तर मराठ्याच्या काठीचा आवाज बी येत आहे आणि मराठ्याची काठी लागते बी लय जोरात, ही पहिल्यांदा सांगतो. आणि दुसरा एक विषय सगळ्यात महत्वाचा, माऊली दादा, ही सात ऑगस्टची जर रॅली झाली ती तुफान होणार आहे, त्यात काय वाद नाही, कारण ही सगळी एवढी तमाम लोक बसलेली असताना शांतता रॅली जबरदस्त होणार आहे. पण ही जी सगळ्या जिल्ह्यामधून या कास्ट व्हॅलिडिटीच्या संदर्भात जो असंतोष आहे, सात ऑगस्टची रॅली झाल्यानंतर आठ दिवसामध्ये ह्याच्यापेक्षा मोठी रॅली शांततेची का अशांततेची, त्या समाज कल्याण जी वाली जर नाही सुधारली तर त्यांच्यावर काढावी लागणार आहे, नाही काढली तर त्यांना माफ केलं जाणार नाही, एवढं स्पष्ट सांगतो. शहात्तर वर्षांचा असंतोष आहे, कुणाचं काय देत घेत नाही, तुमच्या माझ्या लेकरा बाळाचं नुकसान व्हायला लागलं.
मोठा भाऊ मोठा भाऊ म्हणून इतक्या दिवस समाज शांत बसला, असू द्या. आप-, आपण समाजाची विण सांभाळली, अठरा पगड जातींना आपण एकत्र घेऊन आजपर्यंत आलोय. इथनं पुढे सुद्धा आपण अठरा पगड जातींना सोबत घेऊन जाणार आहे. पण जर समाजाचं पुरावा मिळून, दाखला मिळून जर तुम्ही प्रत्येक पायरीला जर आम्हाला अडवणार असाल तर आम्ही ते सहन करणार नाही. आणि ह्या सगळ्याच गोष्टींवर त्या ठिकाणी प्रेशर निर्माण व्हावं म्हणून अशा रॅल्या गरजेच्या आहेत. तुम्ही म्हणसाल आता सात तारखेला येणार, एक रॅली होणार आणि ह्यानं काय फरक पडणार? ह्यानं फरक पडतंय. तुमची ताकद दिसली पाहिजे. कारण आपल्या स्पष्ट सांगतो, मी कचकचीत बोलणारा माणूस आहे. आपले काय मोठे मोठे अधिकारी आपण की पोस्टवर महागापासून बसवून ठेवलेले नाही, ती बऱ्याच लोकांची आहेत. आपला आपली ताकद काय आहे? आपली ताकद आहे आपली संख्या, आणि संख्येच्या जोरावर लढावं लागणार आहे. गावागावात ज्यावेळेस समाजाची पोरं भांडती ती, दाखलं काढती ती, त्यावेळेस त्यांना न्याय मिळाला पाहिजे, एवढी प्रामाणिक भावना आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सहासष्ट हजार पुरावे मिळाले आणि हे सगळे आजोबा पंजोबा खापर पंजोबाचे सहासष्ट हजार गुणुले दहा करा, फक्त दहा जणाला एका पुराव्यावरून दाखला मिळाला. साडेसहा लाख लोक आजपर्यंत पुरावा असताना, आरक्षण असताना वंचित होती. आता ती ठेवायची नाही. तुम्हाला खरं सांगतो, आपण मनोज दादासाठी रॅलीला जाणार नाही, आपण मराठ्याच्या आरक्षणासाठी रॅलीला जाणार नाही. तुम्ही म्हणता वकील साहेब असं गड्याने बोलायला लागलं, तसं नाही. आरक्षण मिळालं एकट्या मनोज दादाच्या बायको लेकराला मिळणार आहे का? अजिबात नाही. तुमच्या माझ्या सगळ्याच्या लेकराशींना हे आरक्षणाचा लाभ होणार आहे. त्यामुळे ही एकट्या मनोज दादाची लढाई नाही, ही तुमची माझी लढाई आहे. ज्यावेळेस हा माणूस न मॅनेज होता संघर्ष योद्धा म्हणून तोफाच्या तोंडी जातोय, त्यावेळेस त्याचा हात बळकट करणं गरजेचं आहे. आणि त्या हात बळकट करण्यासाठी तुम्ही सगळेजण उभा राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. दुसरी एक गोष्ट, जे धाराशिवला मिटिंगला आले नव्हते त्यांच्यासाठी सांगतो. मिटिंग आपली दादा किती वेळ झाली? एक पंचेचाळीस मिनिटं ती एक तास मिटिंग झाली. तुम्हाला सांगतो, त्या पंचेचाळीस मिनिट ते एक तासच्या मीटिंग मध्ये जवळपास चौदा ते पंधरा मिनिटं, कदाचित त्या आकडा सतरा मिनिटाचा असेल, मनोज दादा एकट्या बार्शीवर बोलत होते, एकट्या बार्शीवर. बघा कोण होतं विचार तुम्ही, तुमच्यातली कोण असतील त्यांच्या माझ्याकडनं खात्री आहे, वकील साहेब होतो बघा. सतरा मिनिटं मनोज दादा एकट्या बार्शीच बोलत होतं. आम्ही मोहोळचं, आता मी मोहोळचा म्हणल्यावर मी थोडं मोहोळचं बोलायचा प्रयत्न करणारच, पण मी असं मोहोळची दोन वाक्य बोलली, पुन्हा बार्शीचा विषय, अरे बार्शीवाली बार्शीवाली. म्हणजे ही धगधगती भूमी बार्शीची आहे आणि ती एकटं दुकटं कोण करू शकत नाही, तर तमाम उभे असणारे सगळे मर्द मावळे करतायत. मी तमाम बार्शीकरांना विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी जोरदार टाळ्याच्या कडकडाटामध्ये अभिनंदन करायचं आहे तुमचं स्वतःच.
या हे चित्र आणि ही प्रतिमा एका दिवसात तयार होऊ शकत नाही, होत नाही. त्यामुळं सात ऑगस्टला पुन्हा एकदा ती प्रतिमा तेवढ्याच उंचीला नेण्याचा तुम्ही सगळेजण प्रयत्न कराल आणि जास्तीत जास्त संख्येनं येऊन प्रामाणिकपणे लढणाऱ्याच्या सोबत उभं राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
स्वामी आई तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छात्रवीर शंभूराजे या सर्व महामानवांना अभिवादन करून उपस्थित बार्शीकर बांधवांना मानाचा जय शिवराय. प्रत्येक दौऱ्याची सुरुवात जिल्हा काढलं की सुरुवात बार्शीतनं होते. बार्शीतनं का होते तर तुमच्या स्पिरिटला जिल्ह्यात चॅलेंज नाही. योगायोग असा आहे, बार्शीचं नाव त्या दिवशी सतरा मिनिट मनोज दादांनी घ्यायचं कारण असं होतं की बार्शीच्या लोकांना इशारा कळला, मी तिथूनच दिलता अंतरवालींना. इतके दिवस मराठा समाजाला मराठा समाजाच्या नावावर नेते मोठे झाले, लाभ घेतला, पण सतरा कुचके पत्रे असलेल्या घरातल्या सर्वसामान्य ऊसतोड कामगाराच्या पोरांना जो इतिहास रचलाय, जर आता तुमच्या हृदय जागेवर असतं तर हात ठेवून त्याचं नाव घ्यायचं, तुम्ही नाव घ्यायचं, फक्त मी फक्त उल्लेख करतो. जगातील निस्वार्थी आणि प्रामाणिक नेत्याचं नाव सांगा, जगातील ऐतिहासिक सभा घेणाऱ्या नेत्याचं नाव सांगा. जो नेता शांतता रॅली काढतो त्या दिवशी त्या कलेक्टरला त्या शहराला सुट्टी द्यावं लागते, त्या नेत्याचं नाव सांगा. अशा नेत्याच्या स्वागताला तुम्हाला सगळ्याला तिथे यायचं. असणारे राजकीय नेते तुमचा आमचा विचार करतात, पण आपल्या पुढच्या पिढीचा विचार करणारा नेता कोण आहे? मनोज दादा जरांगे. ओबीसींचं राजकीय आरक्षण नाही आहे का आता अस्तित्वात? नाही. लढाई शिक्षणासाठी आणि नोकरीसाठीची आहे. नोंदी कुठे सापडल्या? त्यांच्याच दप्तरमध्ये. दाखले कोण दिले? त्यांनीच दिले. अडवतंय कोण? ह्यानेच. मग ह्यांना आडवा कसं करायचं? ते मराठ्यांना कोण शिकवावं लागते का? नोंदी तुमच्या, दाखले तुमच्याच अधिकाऱ्यांनी दिले आणि तुम्ही आमच्या नोंदी नाकारत असाल तर त्याला सडेतोड उत्तर देणार आहे. चारच दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांवर मिटिंग झाली. आपण जात पडताळीवर त्यांनी मर्यादित लोकांना म्हणले, कारण संख्या खूप मोठी आहे, मर्यादित लोक चार गेलो होतो आम्ही. कलेक्टर साहेबांनी त्यांना पंधरा ऑगस्टच्या आत मला हे सगळं क्लिअर करा, ज्याचा रिजेक्ट केला त्याच्या क्लिअर करणं सांगा म्हणून सांगितले. ती सुद्धा मदत हांडे वकील साहेब आपण घेतली आहे. विजयजी राऊत, तुम्ही खूप प्रामाणिकपणे इथं काम करता दाखल्यासाठी, कारण समाजाचं काम करणारी संख्या खूप कमी आहे. राजकीय पुढाऱ्याने बोलले की लय मोठे लोक जातात. मराठा समाज हा राजकीय नेत्यांचा आणि पक्षांचा गुलाम आहे का नाही? आता फक्त एकाच माणसाचं ऐकायचं, त्या माणसाचं नाव मी सांगायची गरज आहे?
त्यामुळे तोच माणूस आपल्याला न्याय देऊ शकतो. हे एकही आमदार आणि एकही खासदार हे पाडा म्हणले की पडले, निवडून आले बी आराम करून आपलं नाव घ्यायला तयार नाही. घ्यायलेत का? विजय राऊतनी जी खतखत व्यक्त केली. आणि विजय दादा, समाजाला सगळं कळतं कोण काय करतंय ते. ही वारी आहे आरक्षणाची, इथं हौशे नवशे चोर भामटे सगळे असते त्या आषाढी वारीला, ह्या सगळ्यांना घेऊन चालू लागणार आपल्याला. त्यामुळं मला काय म्हणायचं आहे, इथं कोणाला आपण काय नाही, समाज सगळं बघतं, समाजाला सगळं कळतंय, कोण समाजासाठी काम करतंय, कोण करत नाही, कोण समाजाला फसवतंय, कोण समाजाचा गैरफायदा घेतोय, त्याचा निकाल हा समाज देत असतो. माझी विनंती आहे बांधवांनो, सात तारखेला आपल्याला आपलंच रेकॉर्ड मोडायचं आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार सोळाला ज्या ताकदीनं बार्शी सोलापूरमध्ये आलती त्या ताकदीनं बार्शीनं परत रिझल्ट देत गेली. बार्शी काय झाली मराठा एकत्र आल्यानंतर, बरोबर? तुम्हीच रिझल्ट दिलेत पुढचे. त्याच ताकदीनं उद्याच्या सात ऑगस्टला तुम्हाला सोलापूरला यावं लागणार आहे. आणि एक ऐतिहासिक अशी शांतता रॅली मराठवाड्यापेक्षा एक पाऊल पुढे पश्चिम महाराष्ट्रातली सुरुवात सोलापुरातनं करायची आहे. बांधवांना विनंती करतो की त्या ताकदीने तुम्ही नक्की याल. इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ विनम्र अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले संपूर्ण बार्शी शहरातील मराठा समाजाचे सर्व मराठा सेवक, सर्वप्रथम आम्हाला यायला उशीर झाला त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतोय. कारण दौऱ्याचा पहिला दिवस दोन हजार सोळा पासून दौऱ्याचा पहिला दिवस आम्ही बार्शीपासूनच करतो. बार्शीपासूनच करायचं कारण काय की बार्शीमधून आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते. आम्ही हे पाहत नाही की समोर किती माणसं आहेत आमच्या पुढं, पण आम्ही हे या ठिकाणी पाहतो की बार्शीकरांची तळमळ आणि बार्शीकरांची जिद्द आणि बार्शीकरांनी एकदा ठरवल्यानंतर काय करतात हे आम्हाला सगळं गेल्या सोळ दोन हजार सोळा पासून ते आतापर्यंत आम्हाला माहित आहे. ज्या वेळेला आरक्षणासाठी गायकवाड समिती आलेली होती त्यावेळेला सगळ्यात जास्त दाखले, जास्त पुरावे जर कुठून आले तर ते बार्शीतून आलेले होते. त्यावेळी सांगण्याची गरज आम्हाला पडलेली नव्हती. त्यामुळे बार्शीवर आमचा सगळ्यात जास्त विश्वास आणि म्हणून बार्शी करतो. सोलापूर शहर किंवा आम्ही जे काम करणारे लोक आहोत, आम्ही किंवा बाकी जर धड जरी असलं, एक माणूस आहे, माणसाचं धड आम्ही जर असलं तरी सुद्धा त्या धडाचे हात आणि पाय जर कोण असेल तर तुम्ही बार्शी करा. आणि म्हणून आम्ही बार्शीपासून सुरुवात करत असतो. बाकी सगळ्या नेत्यांनी बोललेलं आहे, इथली सगळी माहिती आपण सगळे ज्ञात आहात, आपण जाणकार आहात, युट्यूबवर आपण पाहत असतो, आपण सगळ्याच गोष्टी इथं पाहिलेल्या आहेत, आपल्याला माहित आहे. फार या ठिकाणी बोलण्याची गरज नाही, कारण गेल्या दोन हजार सोळा पासून चळवळीमध्ये आपण तुम्ही आम्ही सगळेजणच काम करतोय. प्रत्येकाला माहित आहे, इथं बसलेला प्रत्येक माणूस चळवळीत काम करणाराच इथं बसलेला आहे. बाकीच्या लोकांना घराघरातून बाहेर काढण्याचं काम तुमचं आमचं आहे आणि म्हणून इथं बसणाऱ्या प्रत्येकाला ती माहित आहे. ती गोष्ट आपण आता या ठिकाणी करणार आहोत. सात ऑगस्टला माननीय मनोजदादा जरांगेंनी सोलापूरची ताकीद दिली, तारीख दिली. पश्चिम महाराष्ट्रातला पहिला दिवस आणि पहिला दौरा सोलापूर पासून होतो याचा अभिमान आपल्याला असायला पाहिजे, कारण सोलापूरची निवड केली. सोलापूरची निवड करण्यामागेही पुन्हा कारण बार्शीच आहे, कारण बार्शीचं कौतुक आता जसं माऊली पवारांनी सांगितलेलं होतं, सगळे आपले लोक आले होते त्यांना माहित आहे आणि त्यामुळे बार्शीतून सुरुवात झालेली आहे. आपण येताना काय करायचं आहे, आपली बाकीची गृहिणी आपल्याला माहित आहे की आज आम्ही फक्त इथं बार्शीमध्ये आलेलो आहोत. बार्शीमध्ये येऊन या ठिकाणी फक्त आम्ही तुम्हाला जागा करायला आलेलो आहोत, तुम्ही जागे आहातच, फक्त तुम्हाला त्या ठिकाणी कानमंत्र द्यायला, कान पकडायला फक्त आलेला आहे की बाबानो सात तारीख आता आपली जवळ येते. मनोज दादा आणि मनोज दादाचं आपण ज्या ज्या वेळेला त्यांनी प्रेसला दिलेल्या मुलाखती असतील त्यावेळेला आपण एक गोष्ट पाहतो की दादा नेहमी म्हणायला लागलेत, गेल्या दोन तीन चार दिवसातल्या सगळ्या मुलाखती पाहिल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने आपल्याला जाणवते आणि ती म्हणजे दादा म्हणतात की मला एकटं पाडलं जातंय, हे राजकारणी लोक मला एकटं पाडायला लागलेले आहेत, जुन्या कुठल्या तरी केसेस उकरून काढून माझ्यावर अटक करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा प्रकारची भाषा ज्या वेळेला मनोज दादाकडून येते त्यावेळेला याच मनोज दादाला ऊर्जा देण्याचं काम आता तुमचं आमचं आहे. मागच्या वेळेला सगळेजण असंच म्हटलेले होते की रॅली पहिली संपली, आता दुसऱ्या वेळेला येत नाही, आणि म्हणून त्यांनी फक्त बैठकांची रॅली काढलेली होती आणि बैठकाची रॅली काढली आणि सोलापूर जिल्ह्यात ज्या वेळेला आलेले सगळीकडे भेटत त्यावेळेला तिथं मोहोळमध्ये जी प्रचंड गर्दी त्या ठिकाणी झाली, त्या मोहोळवाल्याने त्या ठिकाणी त्यांना दादांना विश्वास दिला की दादा तुमच्या मागचे लोक अजून संपलेले नाही आहेत आणि तुम्ही पुन्हा पुढे गेलं पाहिजे. ते मोहोळने विश्वास दिला आणि आता आपल्याला पुन्हा एकदा ज्या वेळेला राजकारणी त्यांना एकटं पाडतायत त्यावेळेला तुम्ही आम्ही सगळे जर रस्त्यावर उतरून त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन दादांना आपण ताकद देणं गरजेचं आहे. दादाला पुन्हा एकदा सांगणं गरजेचं की दादा तुमच्या मागे संपूर्ण मराठा समाज आहे, तुम्ही एकटे नाही आहे. तुम्हाला काय झालं तर समाजाला काहीतरी होणार आहे, कारण लाख मेले तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि म्हणून दादा तुम्ही आम्हाला हवे आहात आणि तुमच्यासाठी म्हणून आम्ही सगळे आता येणार आहोत. मगाशी लाळे वकिलांना सांगितलं की मनोज दादासाठी सोडून द्या नव्हे, मनोज दादासाठीच आपल्याला यायचं आहे, कारण तो लढला, तो राहिला तरच आपण सगळे आहे, त्यांच्यामुळे आपल्याला किंमत आहे. एक वेगळी ओळख आपल्याला निर्माण झालेली आहे, कारण इतके दिवस आपण जे होतो त्यावेळेला आपण मराठा म्हणून घ्यायला सुद्धा लाज वाटायची. मी ह्या पक्षाचा त्या पक्षाचा म्हणत होतो, आज आपण कुठल्याही पक्षाचे राहिलेले नाहोत, आपण फक्त दादाचे आहोत. दादाने जिकडे इशारा केला त्या ठिकाणी आपण लगे पळालेलो आहोत आणि हीच भूमिका आपल्या तुम्हाला आम्हाला घ्यायची आहे आणि म्हणून दादांसाठीच आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. दादा आहेत म्हणून आपण आहोत, दादा आहेत म्हणून आपली ओळख आहे आणि म्हणून आपण सगळेजण येणार आहोत. या सगळ्या गोष्टी आपण सांगितल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही सोलापुरात येणार आहे, इथून गेल्यानंतर गाडवे सर आपण सगळी टीम घेऊन आपण सगळे पळणार आहोत. महेश असेल, तुम्ही सगळे लोक असाल, विजय असेल किंवा आणखी असेल, गावागावामध्ये जाऊन तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही, प्रत्येकाला जागा करा, वाड्या वस्त्यावर जा, वाड्या वस्त्यावर जा, मराठा लोक जागे करा, त्या सगळ्यांना सहभागी होण्यासाठी करा. प्रत्येक वेळेला आपल्याला बार्शीपासून सोलापूर सत्तर किलोमीटरवर आहे. आपल्यापैकी बरेचसे जण, महेश सुद्धा मी बघितलं की बऱ्याच वेळेला टू व्हीलरवर त्या ठिकाणी सोलापूरला येत असतो, तुमच्या पडचे येत असतात. एकेका गावात आपल्याला कुठली गाडी मिळेल न मिळेल, एकेका गाडीवर टिबल टिबल शीट भरून तुम्ही सगळेच्या सगळे त्या ठिकाणी सोलापूरला या. जेवढे शक्य आहे तेवढे लोक टिबल शीट या, डबल शीट या, कसं यायचं या, पण कोणी गाडी दिली नाही, मला कोणी विचारलं नाही असं न करता हीच लोकांना आपल्या गावागावात जाऊन सांगा. आपल्याला या ठिकाणी जे आपले बार्शीचे स्वयंसेवक असतील त्यांचे स्वतंत्र एखादे आपले बिल्ले जेवढे बॅचेस तयार करता येतील तेवढे करा. तुम्हाला तुमचे जे मुख्य स्वयंसेवक आहेत हे करा. आपण आता सोलापुरामध्ये तुम्ही आल्यानंतर आपण काय करायचं याची थोडक्यात व्यवस्था या ठिकाणी सांगतोय. बार्शीमध्ये, बार्शीतून ज्यावेळेला येताल तुम्ही बाळे मार्गे सोलापुरात येताय आणि सोलापुरात आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये, त्या चौकामध्ये तिथूनच डाव्या बाजूने एक रस्ता जातो, तिथं सगळी आपली पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजी महाराज चौकातच नवीन स्टँडची जागा आहे. जो चौथरा पुन्हा नाक्याला गणपतीचं मंदिर आहे त्याच्या मागच्या बाजूला मोठ्या प्रमाणात एक दीडशे एकर जागा त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आपल्या पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्याच ठिकाणी आपल्याला चहा पाणी आणि अल्पोपहार जे काय असेल त्याची व्यवस्था सुद्धा त्याच ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपल्या गाड्या तिथं पार्क केल्यानंतर ज्या फोर व्हीलर असतील ते इकडे जातील आणि टू व्हीलर वाले जे असतील छत्रपती संभाजी महाराज चौकाकडून पलीकडे अरविंद धामकडे जाणारा जो रस्ता आहे आतल्या बाजूला निराळे वस्तीकडे मोठा रस्ता आहे, त्या रस्त्याला सगळ्या टू व्हीलर पार्क केल्या जातील. फोर व्हीलर मात्र इकडच्या बाजूला पार्क करा. आपण तिथं गाड्या पार्क केल्यानंतर आपल्याला छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दोन्ही बाजूला असलेल्या दुतर्फा रस्त्याच्या बाजूला तिथंच आपल्याला त्या ठिकाणी उभं राहायचं. छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये सर्वप्रथम दादा येतील, संभाजी महाराज चौकामध्ये पुष्पहार अर्पण करतील आणि तिथून पुन्हा आपण रॅलीची सुरुवात करण्यासाठी आपण त्यांना दुसऱ्या कुठल्या तरी एका मार्गे पार्क चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तिथं आहे, तिथं आम्ही घेऊन जातोय आणि तिथून बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तिथून आपल्या रॅलीची सुरुवात पार्क चौकातून होणार आहे. पार्क चौक मार्गे ती पुन्हा सरस्वती चौकात येईल, सरस्वती चौकातून नववी एस म्हणजे मेकॅनिकल चौकात येईल, तिथून छत्रपती शिवाजी महाराज चौकात येईल आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्यांची जाहीर सभा त्या ठिकाणी होईल. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठं स्टेज असेल, त्या स्टेजवर त्या ठिकाणी आपली व्यवस्था म्हणजे त्या ठिकाणी जरांगे दादांची सभा त्या ठिकाणी होईल आणि आपण सगळेजण छत्रपती शिवाजी महाराज चौक ते संभाजी महाराज चौक या ठिकाणी आपण सगळेजण बसून घेतोय. सुरुवातीला छत्रपती संभाजी महाराज चौकात जागा असेल किंवा नसेल, तसंच पुढे सरका रिकामी असेल तर पुढे शिवाजी महाराज चौकाकडे सरका आणि त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. रॅली त्या ठिकाणी येईल, रॅलीतून हे करेल. साधारणपणे रॅलीला आम्ही सगळे म्हणजे मला वाटतं माऊली दोन वाजता दुपारी सुरू होईल,
वेळ दिले ते सांगू नका.
हा अकरा वाजता आपण हजर राहायचं आहे.
अकरा वाजता हजर व्हा.
दादा बारा वाजता येतील आणि काय असेल ते असेल. आपल्याला पाऊस आला काही जरी झालं तर आपल्याला त्या पावसात किंवा त्या ठिकाणी आपल्याला उभं राहायचं आहे एवढं लक्षात ठेवा. कारण तिथं काही दोन्ही रस्त्याच्या कडेला असा छत मारणं किंवा पत्रे टाकून आपल्याला व्यवस्था होणार नाही. कारण आपल्यासाठी जर तो तो उपोषण करत असेल, आपल्या लेकरा बाळासाठी करत असेल तर आपलीही जबाबदारी त्या ठिकाणी आहे. त्यामुळे त्या गोष्टी त्या ठिकाणी संयोजकाकडनं आमच्याकडनं त्या होणार नाही, तेवढं तुम्ही फक्त सहन करून घ्यायचं आहे. रॅली सुरू होईल, आपण जागेवर असू किंवा त्यांच्याबरोबर चालत असू, पुढचा मॉब पुढं पुढं चालत असेल, बाकी दोन्ही बाजूला लोक असतील, त्यांचं अभिवादन स्वीकारत स्वीकारत म्हणून दादा त्या ठिकाणी येतील. जे लांब लोक राहिलेले असतील त्यांच्या स्क्रीनची व्यवस्था केलेली असेल त्या ठिकाणी दादांचं भाषण आणि त्यांना त्या ठिकाणी ते दिसेल. स्क्रीनची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आहे. जे मराठा सेवक या ठिकाणी आलेले आहेत किंवा आपले जे लोक आहेत त्या सगळ्यांचे नंबर्स आमच्याकडे असतील, आमचे नंबर्स असतील. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर त्या नंबरवर आपण एकमेकाला दूरध्वनीवर संपर्क साधावा. बऱ्याच वेळेला एवढा मोठा मॉब जर येत असेल तर त्या मॉबमध्ये आपले मोबाईल चालणार नाहीत आणि त्यामुळं स्वतंत्रपणे वॉकी टॉकीची व्यवस्था असणारे काही युवक त्या ठिकाणी आपले मराठा सेवक असतील त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही एकमेकाला हे करताय. येत असताना आपण आपापल्या गावातून जेव्हा आपण जात आहेत, आपापल्या गावामध्ये जेव्हा गाड्या भरून जर येणार असतील तर त्या गाड्यांना सांगायचं आहे आपल्याला की येताना आपल्या बरोबर एखादा हलगीचं पथक जर अंत आलं तर त्या हलगीचं पथक वाजत गाजत तुम्ही त्या ठिकाणी या. काही तुतारीवाले असतील तर ते तुतारीवाले त्या ठिकाणी घेऊन या आणि अशा पद्धतीनं वाजत गाजत जोश आपण करतोय. लवकर जरी आलेला असला तर त्या ठिकाणी आपण शाहिरीचा कार्यक्रम ठेवणार आहोत. ते शाहिरांचं भाषण, सॉरी शाहिरांचा पोवाडा त्या ठिकाणी आपण ऐकत आपण आपले गाथा किंवा आरक्षणाची ही जी धग आहे ती धग जिवंत ठेवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. रॅली त्या ठिकाणी संपल्यानंतर मनोजदादांचा मुक्काम सोलापुरातच असेल. ज्या ज्या कार्यकर्त्यांना किंवा ह्याला त्यातल्या प्रमुखाला कोणाला भेटायचं असेल तर जास्त गर्दी चालणार नाही, पण एक दोघं तुम्ही त्या ठिकाणी भेटू शकता, तुमचं निवेदन देऊ शकता, काही करू शकता. अशा प्रकारची रचना यंत्रणा त्या ठिकाणी आहे. संध्याकाळचा मुक्काम त्या ठिकाणी होईल आणि सकाळच्या वेळेला ते त्या ठिकाणी निघून जातील. येताना जो ड्रेस कोड आपण त्या ठिकाणी केलेला तो ड्रेस कोड असेल पांढरा. पुरुष मंडळी सगळे पांढरा शर्ट, पांढरी विचार, पांढरी पॅन्ट जे असेल, डोक्यावर भगवी टोपी आणि गळ्यामध्ये भगवा शेला हे आपलं असेल. महिलांसाठी भगवी पांढऱ्या पांढऱ्या रंगाची साडी आपण त्या ठिकाणी परिधान करतोय, कारण आपण ही शांतता रॅली आहे आणि या शांतता रॅलीमधून आपण एक संदेश या ठिकाणी आपण देण्याचं काम या ठिकाणी करतोय. आणि ते एक दृश्य आपण जे दाखवायचं आहे ड्रोन कॅमेऱ्याद्वारे ते एक वेगळं दृश्य त्या ठिकाणी दिसेल. ही एवढी माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. या व्यतिरिक्त आणखीन काही असतील तर तुम्हाला या पद्धतीने कळवलं जातील. काही सूचना फलक आपल्याला तयार करायचे आहेत, काही पॉम्पलेट्स आपल्याला तयार करायचे आहेत. त्या पॉम्पलेट्सवर नियमावली जी आहे आपली आचारसंहिता जी आहे आपल्या रॅलीची, ती आचारसंहिता सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. ती आचारसंहिता आपण तालुक्यामध्ये पास करावी आणि त्या ठिकाणी आल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी हे करता येईल. अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी आपण सहभागी व्हावं असं या ठिकाणी मी सोलापूर जिल्हा समन्वयक म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना मी आवाहन करतो, विनंती करतो आणि दोन शब्द माझे या ठिकाणी संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.